भाइयों और बहनों, राष्ट्रपति जी ने आपातकाल की घोषणा की है। इससे आतंकित होने का कोई कारण नहीं है। आप सभी गहरे और व्यापक षड्यंत्र से अवगत होंगे।
स्वतंत्र भारताच्या इतिहासातील काळ्या कालखंडाची पन्नाशी. होय, ते एक षडयंत्रच होतं. संविधान पायदळी तुडवून संपूर्ण देशावर लादण्यात आलेलं षडयंत्र. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरची ती काळ रात्र भारतावर आणीबाणी लादण्यात आली. त्या काळ्या अध्यायाच्या रचनाकार होत्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि India is Indira and Indira is India हा त्यांचा सत्तालोभी अहंकार. या अहंकाराच्या पायीच इंदिरा गांधी यांनी संपूर्ण भारताला अंधाराच्या खाईत लोटलं. उषःकाल होता होता काळ रात्र झाली. कुठल्याही पुराव्याशिवाय केवळ संशयाच्या बळावर आणीबाणी विरोधात बोलणाऱ्या प्रत्येकाला तुरुंगात डांबलं गेलं. संपूर्ण देशच खुलं कारागृह झाला होता. ब्रिटिशांच्या सत्तेतून स्वतंत्र झालेला भारत पुन्हा एकदा पारतंत्र्याच्या खाईत लोटला गेला होता. सर्वसामान्यांच्या छळाला तर पारावार उरला नव्हता. लाखो बांधवांची बळजबरीने नसबंदी, शहर सौंदर्याच्या नावाखाली सर्वसामान्यांच्या घरावर फिरवलेले बुलडोझर आणि काँग्रेसच्या बालहट्टामुळे बेघर झालेले लाखो भारतीय. या सर्वसामान्यांच्या वेदना पोहोचवणारा प्रत्येक आवाज सत्ताबळाचा वापर करून दाबला जात होता. प्रसार माध्यमांवर सेन्सॉरशिपचे शस्त्र चालवत त्यांचा गळा घोटला गेला होता. पण या संघर्षाच्या काळातही अटलजी, अडवाणीजी, सुषमाजी, मोदीजी आणि कित्येक देशभक्त काजव्यागत उजळत होते. मनामनात क्रांतीची ज्वाला चेतवत होते. त्यातून रुजलेली भारतीयांची एकजूट हीच भारताची शक्ती झाली. या शक्तीपुढे काँग्रेस वृत्तीला नाईलाजाने का होईना पण झुकावंच लागलं. अखेर एकवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर रोजी आणीबाणी हटवण्यात आली. स्वतंत्र भारतात लोकशाही पुन्हा लागू झाली. संविधानाचा सन्मान पुन्हा प्रस्थापित झाला. आज भलेही काँग्रेसमधील चेहरे बदललेले आहेत, घराणेशाहीच्या जुन्या पिढ्यांची जागा नव्या पिढीने घेतली आहे, पण काँग्रेसी वृत्ती मात्र तशीच आहे. सत्तालोभी, अहंकारी आणि भ्रष्ट. आणीबाणी लागू झाल्याच्या घटनेला आज पन्नास वर्षे पूर्ण झाली आहेत. स्वतंत्र भारताच्या इतिहासातील तो सर्वात काळा अध्याय भारत कधीही विसरणार नाही. भारत कधीही विसरणार नाही.